पनवेल नवी मुंबई रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराजांचा एकेरी उल्लेख करून अपशब्द वापरणाऱ्या काँग्रेसच्या विजय वडेट्टीवारांचा ओरण रायगडमध्ये निषेध करण्यात आला स्वरूप संप्रदाय तालुका उरण जिल्हा सेवा समिती उत्तर रायगडतर्फे निषेध व्यक्त करण्यात आला माफी मागो माफी मागो विजय वडेट्टीवार माफी मागो हिंदू धर्माचा विजय असो साधू संतांचा अपमान करणाऱ्यांचा जाहीर निषेध जगद्गुरूंचा अपमान करणाऱ्यांचा जाहीर निषेध अशा शब्दात घोषणा देत विजय वडेट्टीवारांच्या प्रतिमेला जोडे मारत घोषणाबाजी करत यावेळी निषेध करण्यात आला

श्री गुरुदेव आम्ही सर्व जगद्गुरू नरेंद्र महाराज यांचे पायिक आहोत आणि विशेषतः आमच्या गुरुमाऊलींबद्दल विजय वरटीवार यांनी जे अश्लील वक्तव्य वक्तव्य केलेलं आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करण्यासाठी इथं सर्व भक्त मंडळी जमलेले आहोत आणि विशेषतः विजय वरट्टीवाराची काय लायकी आहे आमच्या हिंदू धर्माच्या धर्मगुरूने ते बोलत असतील तर त्यांना त्यांची लायकी आम्ही दाखवू आणि विशेष म्हणजे आज जर हे ये, त्यांनी येऊन आमच्या माऊलींबद्दल त्यांनी वाईट वक्तव्य केलेलं आहे त्यांनी येऊन माऊलींची आमच्या माफी मागावी आणि हे साधू संतांचा अपमान तो सुर सर्व महाराष्ट्राचा अपमान आहे हिंदू धर्माचा अपमान आहे आणि जगतगुरु नरेंद्र महाराज हे हिंदू धर्माच्या धर्मगुरू आहेत त्याच्यामुळं त्यांनी विजय वरट्टीवार यांनी स्वतः येऊन ये आमच्या माऊलींची माफी मागावी हीच आमची आम विनंती आहे जाहीर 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 निषेध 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 विजय जगत गुरुंबद्दल जे एकेरी भाषेमध्ये संबोधलेलं आहे त्याबद्दल आम्ही समस्त हिंदू बांधव सगळेच जण त्याचा हिंदू धर्माच्या धर्मगुरूंचा अपमान म्हणजे समस्त हिंदूंचा हिंदुस्थानाचा अपमान आहे त्यांनी विचार करावा आणि मग बोलावं वक्तव्य करावं त्यांच्यात जर हिंमत असेल तर त्यांनी जगद गुरुषींसारखं का कार्य करून दाखवावं आणि जगद गुरुशींनी जे वक्तव्य केलं त्या काय चुकीचं आहे मी आज एक मतदार म्हणून ठामपणे सांगते धर्मगुरूंनी जेव्हा संघांनी किंवा कीर्तनकार प्रबोधनकारांनी जे प्रचार प्रसार केला त्या

पेट्रोल उठलो ना तर त्याला बघायला सुद्धा काही शिल्लक करणार नाही अशी परिस्थिती करून